नमस्कार, मी सहदेव महादेव वीर. मी कळझोंडी गावचा रहिवासी आहे, शेतकरी पेशाने आहे. सांगायचा मुद्दा म्हणजे 2019पासून MIDC या ठिकाणी रुजू झाली होती आणि त्याचं आम्ही एक स्वबळावर आम्ही ग्रामस्थ, आम्ही आमच्याबरोबर कोणी शासकीय कर्मचारी किंवा आम्ही ज्यांना निवडून दिलं हे आमच्याबरोबर कोण नव्हते लोकप्रतिनिधी, तरी पण आम्ही स्वबळावर ती अधिसूचना आम्ही रद्द केली आणि 2024पासून MIDCने परत डोकं भरती केलं. तरी पण आम्ही हा संघर्ष आम्ही चालू ठेवलेला आहे की जे कारण का इथे आमचे बागायत, आम्ही जे शेतकरी आहोत, आंबा काजूचे बागायतदार आहोत, तिथून आम्हाला चांगलं उत्पन्न मिळतं आहे आणि त्याच्यात आम्ही समाधानी आहोत. पण प्रशासनाला आमची एकच विनंती आहे की जे आता जे पेपरबाजी करतायत किंवा जे काही दलाल आहेत इथले स्थानिक प्रस्थापित, त्यांनी त्यांना सपोर्ट करून प्रशासन जे आता आमच्या शेतकऱ्यांचं जे खचीकरण करतं आहे ते थांबवावं. आणि आम्ही सर्व गुणसंपन्न आहोत इथे शेतकरी. आणि जे आता एक जे बाता मारल्या जात आहेत की 2-2 लाख रुपये पगार देणार, 1-1 लाख रुपये पगार देणार, पण अशा जे आता डिफेन्स कंपनी जे असं आम्हाला कळतं आहे की डिफेन्स कंपनीचा प्रोजेक्ट येतो आहे म्हणून, तर त्या लेवलचे आमच्याकडे मुलंच नाही शिकलेले, मग 2 लाख पगार कोणाला देणार? परप्रांतीयांना देणार की आमच्या इथे स्थानिक लोकांना देणार? हे प्रशासनाने आम्हाला उत्तर द्यायला पाहिजे. कारण का इथे आता बऱ्याचशा गाजर दाखवून लोकांना भूलथापा मारल्या जात आहेत, ते कुठेतरी प्रशासन थांबवावं. आमचा वैयक्तिक कोणाशी लढा नाही, नाही कोणाशी कुठल्या पुढाशी असा आमचा लढा नाही. आम्ही प्रशासनाशी मांडतोय की आज तुम्ही जे इथे बाधित शेतकरी जे आहेत त्यांना बाजूला ठेवून जे आता जे रस्त्यावर फिरणारे दलाल त्यांना तुम्ही सपोर्ट करताय, ते कुठेतरी थांबवा प्रशासनाने.